नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. AI airport services या कंपनीच्या आस्थापनेवर पुणे या लोकेशनसाठी भरती इथं निघालेली आहे. डायरेक्टली इंटरव्ह्यूच्या माध्यमातून ही भरती कंडक्ट केली जाणार आहे. याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. एअरपोर्ट सर्व्हिसेस लिमिटेड यांच्या walk in recruitment exercise at Pune International एअरपोर्टसाठीची ही भरती इथे घेण्यात येणार आहे. तर पोझिशन्स आपण इथे लक्षात घेऊयात. स्टेशन आहे पुणे. यात Deputy Terminal Manager, Duty Officer, Junior Officer Passenger, Junior Technical, Junior Officer Technical यांच्या 7, कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह यांच्या 47, रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह यांच्या 12, Utility Agent cum Ramp Driver यांच्या 17, त्याचबरोबर हँडीमॅन यांच्या 119 आणि हँडीवुमन यांच्या 30 अशा जागांची भरती इथे होणार आहे. तर यांचं डायरेक्टली इंटरव्ह्यूचं वॉक इन इंटरव्ह्यूची डेट जी असणार आहे, तर पहिल्या पाच पोझिशन्सची वॉक इन इंटरव्ह्यू ही 15/4/2024 ते 16/4/2024 या 2 दिवसामध्ये कंडक्ट करण्यात येणार आहे. तर तुम्ही या पोझिशनसाठी अप्लाय करू इच्छितात तर तुम्हाला 15 आणि 16 तारखेला इंटरव्ह्यूला उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यानंतर 6, 7, 8 आणि 9 नंबरच्या जे पोझिशन्स आहेत, तर यांची इंटरव्ह्यू 6 आणि 7 म्हणजे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह आणि Utility Agent cum Ramp Driver यांची 17 आणि 18 या 2 दिवसामध्ये इंटरव्ह्यू कंडक्ट केली जाईल. त्याचबरोबर हँडीमॅन आणि हँडीवुमन यांच्या 19/4/2024 ते 20/4/2024 या 2 दिवसामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. व्हेन्यू लक्षात घ्या इंटरव्ह्यूचा, पुणे इंटरनॅशनल स्कूल, सर्वे नंबर 33, लेन नंबर 14, टिंगरे नगर, पुणे, महाराष्ट्र इथे हा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाणार आहे. इथे इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे, तर विद्यार्थ्यांनी त्या डेटला तेथे उपस्थित असणं गरजेचं आहे. क्वालिफिकेशन, सॅलरी आणि एज लिमिट आणि एक्सपिरियन्स इथे लक्षात घ्या. डेप्युटी टर्मिनल मॅनेजर पॅसेंजर यांच्यासाठी graduation from a recognized university 18 years work experience असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर MBA from recognized university, 2 वर्षाचा full time course with 15 years of experience या पदाचं असणं गरजेचं आहे. 60,000 यांना सॅलरी दिली जाईल. एज लिमिट 15 वर्ष असणार आहे. त्यांच्या जॉब्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी इथे दिलेल्या आहेत. त्याचबरोबर deputy officer passenger, graduation plus 12 वर्षाचा एक्सपिरियन्स, 32,200 एज लिमिट्स बरोबर. ज्युनियर ऑफिसर टेक्निशियन यांच्या फुल टाईम बॅचलर इंजिनिअरिंगमध्ये, त्यात automobile production, electrical, electronics, electronics and telecommunication यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 29,760 त्यांना सॅलरी आणि 28 वर्ष त्यांचं एज लिमिट इथे देण्यात आलेलं आहे. कास्ट वाईज एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशनसुद्धा देण्यात येणार आहे. कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, 27,450 रुपये यांना पेमेंट असेल. ग्रॅज्युएशन यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर preference will be given to the candidate having airline, GHA, cargo, airline ticketing experience or airline diploma or certificate course like diploma in, तर यांना प्रिफरन्स दिला जाईल. यांच्यासाठी अनुभव महत्त्वाचा, अनुभवची अर्हता इथं नाही आहे. 28 एज लिमिट या कॅन्डिडेट्सचा आहे. रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, 3 वर्षाचा डिप्लोमा मेकॅनिकल, प्रोडक्शन, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. 27,450 यांना सॅलरी असेल. 28 वर्ष एज लिमिट यांचं असणार आहे. त्याचबरोबर utility agent cum ramp driver, 24,960 यांना सॅलरी असेल. 28 वर्ष एज लिमिट आहे. SSC 10वी पास आणि मस्ट कॅरी हाय मोटिव्ह व्हेकलचं ड्रायव्हिंग लायसन यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हँडीमॅन आणि हँडीवुमन यांना 22,530 रुपये पेमेंट दिलं जाणार आहे. SSC आणि 10th pass हे कॅन्डिडेट असणं गरजेचं आहे. 28 एज लिमिट आहे. 28 एज लिमिटचे कॅन्डिडेट्स याला अप्लाय करू शकतात. तर यांना नेचर ऑफ जॉब असेल यांचा at airport, mainly baggage, cargo loading and offloading from the aircraft, trolley, cabin cleaning function like cleaning of aircraft, assist technician in the workshop, wheelchair assistant, etc. त्यांना कामाचं प्रोफाईल हे असणार आहे.
सो सिलेक्शन प्रोसेस जी असेल ते personal or virtual interview conduct केला जाईल. The company at its discretion may introduce group discussion सुद्धा तुमचं घेतलं जाईल आणि बाकी कॅन्डिडेट्सची प्रोसेस इथे दिलेली आहे. PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिले जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.